चला, आज आपण काय करायचं आहे? एक नवीन खेळ खेळायचा आहे. हा खेळ काय आहे तो बघा.
टोपी.
काय आहे ते?
जादुई टोपी.
जादूने उत्तर मिळणार सगळ्यांना. बघू, जादुई टोपीच्या आधी फास्ट म्हणजे सगळ्यात लवकर कोण उत्तर देत आहे ते आपण बघूया. हा, आता एकमेकांपासून सुरुवात करूया. हे घे पहिलं कार्ड. हां, सरळच ठेव, सरळ. तो बाण सरळ कुठे दिसतोय तुला? असा असा असा. आता त्याला उत्तर प्रश्न विचार.
54.
प्रश्न काय?
50 प्लस 4 किती? 54.
बघूया त्याचं उत्तर बरोबर आहे की नाही आपल्याला कळणार. हे बघा, यशने सगळ्यात आधी उत्तर दिले. टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. चला, आता तू तिला पहिला प्रश्न विचारायचा. ओके, थांब, हे घे, हे सरकव, तुझ्याकडे घे, विचारतील.
4 मायनस 3 किती? 1. 1.
अरे वा, यशिकाने सुद्धा खूप चांगलं उत्तर दिलं. टाळ्या वाजवा. ओके, पुढे आता नेक्स्ट सृष्टी. सृष्टी आराध्याला प्रश्न विचारणार आहे.
आराध्य. 20 मायनस 3 किती? 17.
दाखव बघू उत्तर.
बरोबर.
17, बरोबर उत्तर आहे. बघा, आहे की नाही जादुई पेटी? आता आपण मराठीचा पण एक प्रश्न विचारू.
हो. हा.
हा, मराठीचा एक खेळ खेळू. चला, आता आराध्य तिला प्रश्न वाचून दाखव.
किती आहे? रोग्याला बरे करणे.
रोग्याला कोण बरे करतो?
डॉक्टर.
हा, कोण बरे करतात?
नाही आलं कसं सांगा, आधी म्हटलं नाही.
हे बघा.
बरं, ठीक आहे. आता दीपिका, तू वैभवला प्रश्न विचार.
नाण्याच्या आवाजाला काय म्हणतात?
नाण्याच्या आवाजाला काय म्हण?
चंचल चंचल चंचल.
हा, बघू काय म्हटलंय.
तरी पाठकडे बघितलं.
बघा उत्तर काय आलंय,
बरोबर.
चंचल.
दाखव इकडे. ओके, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. आहे की नाही छान?
हो.
पुढे आता आता वैभव, तू प्रश्न विचार.
जसा पिवळा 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 दर्जा तसा काळा.
पिवळा जर्द, मग काळा काय ना? हा, काळा. बघू. अरे वा, उत्तर बरोबर आहे. टाळ्या वाजवा.